महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल आजची पत्रकार परिषदे अकरावी ची जी आज प्रवेश प्रक्रिया आहे ह्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने दर्जेदार शिक्षण देण्याऐवजी पालक आणि विद्यार्थ्यांना हेलपाटे हेलपाटे मारणे आर्थिक आणि मानसिक त्रास देण्याची शिक्षा देण्याचं काम महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने चालू केलेलं आहे दहावीचा रिझल्ट चौदा मेला लागलेला आहे हां हां तेरा मेला लागलेला आहे एकंदरीत ही प्रक्रिया चालू होऊन एक जुलैला कॉलेज चालू होईल अशी साधारण विद्यार्थी आणि पालकांची अपेक्षा होती आणि ह्या प्रवेश प्रक्रियेसाठी कॉलेजचं रजिस्ट्रेशन हे रिझल्ट लागण्याच्या पूर्वी झालं दहा मे दोन हजार पंचवीसला झालं म्हणजे कॉलेजचं रजिस्ट्रेशन जे आहे ते झालं या प्रवेश प्रक्रियेची प्रक्रिये तीन वेगवेगळ्या प्रकारची परिपत्रकं काढत गेली म्हणजे कुठेही शिक्षण विभागाचं धोरण ह्यावेळी अकरावीचं ॲडमिशन कसं करावं हे त्यांचं कधी सुसंगत ठरलेलं नाही आहे ज्या पद्धतीने मेडिकल किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला जी प्रवेश प्रक्रिया होत्या त्याच पद्धतीने अकरावीची प्रवेश प्रक्रियेला पालकांना आणि विद्यार्थ्यांना त्रास देण्याचं काम आज या शिक्षण विभागाने केलेलं आहे आणि याच्यामध्ये करत असल्यावेळी ऑनलाईनबद्दल कोणाचाही विरोध नाही आहे पण ऑनलाईनसाठी ग्रामीण भागामध्ये कारण दहावीचे विद्यार्थी कारण अकरावी बारावी आहे ग्रामीण भागातले विद्यार्थी ग्रामीण भागामध्ये कुठेही नेट प्रभावीपणे नाही आहे आणि अशा याला आज विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सामोरे जावं लागत आहे एकंदरीत सगळ्या विभागाचे म्हणजे दहावी तुमचं आय सी आय सी बोर्ड असेल सी बी एस सी असेल आणि ही जी राज्याची जी बोर्ड आहे एकूण पंधरा लाख वीस हजार विद्यार्थी पास झाले पंधरा लाख वीस हजार विद्यार्थी त्यापैकी बारा लाख पाच हजार विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे आणि तीन लाख पंधरा हजार विद्यार्थ्यांनी अद्यापही नोंदणी नाही आहे आणि ह्याच्यासाठी आता ज्या काही त्यांच्या प्रवेश फेऱ्या जाहीर होणार आहेत डिक्लर त्याच्यामध्ये त्यांनी राहिलेल्या मुलांनी करावं म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा कोण चांगले मार्क को पडलेले असतील काय असेल ही मुलं भविष्यात वंचित राहणार आहे पूर्वीची जी प्रक्रिया होती ही ज्या ज्या ठिकाणी कारण ज्युनियर कॉलेज हे माध्यमिक शाळांना अटॅच आहे म्हणजे पूर्वी त्या माध्यमिक शाळेतली मुलं ही त्या ज्युनियर कॉलेजमध्ये जात होती आता ह्यामध्ये फक्त इन हाऊस कोटा म्हणजे त्या स ज्या ठिकाणी ज्युनियर कॉलेज आहे तिथल्या हायस्कूलला कोटा फक्त दहा टक्के ठेवलेला आहे दहा टक्के म्हणजे बाकीची नव्वद टक्के मुलं त्यातली जी असतील त्यांनी त्या ह्याच्यामध्ये इतर गोष्टीत जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये नॉन क्रिमिलियर जे ओ बी सी एस सी एन टी व्ही जे ह्यांच्यासाठी जी अड घातली आहे ह्याची विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती ह्या शिक्षण विभागाने केली नाही किंवा शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनासुद्धा ह्या संदर्भात परिपूर्ण माहिती नाही परिपूर्ण माहिती नाही म्हणजे आज नॉन क्रिमिनियल सर्टिफिकेट जर आरक्षित विद्यार्थ्यांकडे नसेल तर त्यांना त्या ठिकाणी ओपन कोर्टातनं त्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळेल म्हणजे ओपन कोर्ट्यातल्या विद्यार्थ्यांवर सुद्धा आज या ठिकाणी अन्याय ह्या शासनाच्या धोरणामुळे त्यांच्यावरती अन्याय होणार आहे आणि म्हणून ह्या संदर्भात सुद्धा त्यांनी निर्णय घेणं आवश्यक आहे कारण नॉन क्रिमिनियल बरीचशी जी शाळा आहे त्याच्यामध्ये अनुदानित आहेत काही औषधं अनुदानित आहे ह्या ठिकाणी काय जी आहे याच्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजसारखी फी नाही आहे पूर्वी नॉन क्रिमिन सर्टिफिकेट नव्हतं ह्यावेळी त्यांनी ते घातलेलं आहे त्याच्यानंतर पूर्वी इनाउत म्हणजे जी ज्या शाळेमध्ये हायस्कूलला जोडून कॉलेज होतं त्यांना सर्वांना ॲडमिशन मिळत होतं आता ह्याच्यामध्ये जी ग्रामीण भागातली जी ज्युनियर कॉलेज आहेत आणि ह्याच्यामध्ये शहरातल्यानी जर एखाद्या ग्रामीण भागातल्या ह्याच्यामध्ये जर ॲप्लिकेशन ऑनलाईन केलेलं असेल तर त्यांना निश्चित शहरातल्यानं ॲडमिशन मिळणार पण ग्रामीण भागातली मुलं डोंगराळ भागातली जी मुलं आहेत त्यांना जर ते ॲडमिशन जवळच्या कॉलेजऐवजी जर लांबच्या कॉलेजमध्ये मिळालं तर हा त्यांच्या आईवडिलांना खर्च परवडणारा ना नाही आहे ना ना। मुलांचे आज सांगतायत की शासन मुलींना मोफत शिक्षण आहे कुठेही असलेल्या ठिकाणी हॉस्टेलची सुविधा नाही आहे ना। मेडिकल कॉलेज किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला हॉस्टेलच्या सुविधा आहेत पण कुठच्याही ह्या जिल्ह्यामध्ये असेल किंवा राज्यामध्ये ज्युनियर कॉलेजना हॉस्टेलची सोय नाही आहे हॉस्टेलची सोय नाही आहे आणि अशा पद्धतीने आज जी ऑनलाईन तर तुम्ही केलं आहे आणि याच्यामध्ये जे डोंगराळ भागातल्या मुलांना वगैरे दे देवगडला मिळालं किंवा मालवणला मिळालं तर त्यांना त्या ठिकाणी नाव असलेल्या पालकांना त्याचा भूर्दंड बसणार आहे याच्यामध्ये संस्थेच्या प्रशासनाला त्यामध्ये वेटीस धरलं जात आहे आणि ही प्रक्रिया ऑगस्ट अखेरपर्यंत चालणार आहे म्हणजे ऑगस्ट एंडिंगला जे ही कॉलेज चालू झाली त्याच्यानंतर गणपती दिवाळी म्हणजे पहिलं सेमिस्टर यांचं कधी पूर्ण होणार त्याच्यानंतर अकरावीहून बारावी काही कॉलेजेस लवकर चालू करतात उद्या जेई असेल नीट असेल सीई टीला कशा पद्धतीने मुलंही सामोरे जाणार एकंदरी शासकीय पातळीवरती शासनामध्ये सुसंगत किंवा प्रशासनावरती वचत नसल्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या महायुतीच्या शिक्षण विभागाने दहावीच्या विद्यार्थ्यांना अकरावीमध्ये चांगलं शिक्षण देण्यापेक्षा त्यांना चांगल्या पद्धतीने सुविधा देण्याऐवजी हेरपाटे मारणं मानसिक त्रास देणं आणि आर्थिक त्रास देणं अशा प्रकारची शिक्षा महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने देण्याचा विडा ह्या सरकारने उचललेला आहे आणि म्हणून आजच आम्ही उपसंचालक जे आहेत महेश चौ चौथे आणि शिक्षण मंत्र्यांना ह्या संदर्भात आजच आम्ही पत्र पाठवतो आहे की ह्या याच्यामध्ये तुमच्या असलेल्या प्रवेश प्रक्रियेमध्ये बदल झाला पाहिजे आणि संस्थेचा इंटेक त्या ग्रामीण त्या हायस्कूलला जोडलेल्या ज्युनियर कॉलेजमध्ये सर्व मुलांना त्याच ठिकाणी ॲडमिशन मिळालं पाहिजे त्याच ज्युनियर कॉलेजला आणि त्यासाठी जाई सा... कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चैनल